नमस्कार दोस्तांनो, मित्रांनो, फ्रेंड्स, either or. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश लेक्चरचा व्हिडिओ घेणार आहोत आणि त्यामध्ये पर्यायी वर्ड आहे, एक पर्यायी शब्द म्हणून आयदर ऑरचा वापर केला जातो. म्हणजे कोणती पण गोष्ट काय आहे, दोन गोष्टीमधली कम्पेअर आहे, त्या दोन गोष्टी दोन गोष्टीमध्ये आयदर ऑर किंवा हा की हा किंवा तो, एकतर हा किंवा तो, असं यानं केलं असेल किंवा त्यानं केलं असेल, हा चूक आहे किंवा तो चूक आहे, त्यांना मारलं असेल तर यानं मारलं असेल, एक तर त्यांना खाल्लं असेल नाही तर यांना खाल्लं असेल. तर असे जे असतात म्हणजे पर्यायी, म्हणजे दोन गोष्टीपैकी एकानं तरी दोन गोष्टीपैकी एका गोष्टीने तरी काम पूर्ण झालं आहे. तो जो काम आहे तो दोन गोष्टीपैकी एका गोष्टीने तरी तो काम पूर्ण केला आहे किंवा पूर्ण करणार आहे किंवा पूर्ण करत आहे. एक पर्यायी शब्द म्हणून आयदर ऑरचा वापर केला जातो English language मध्ये. त्याचा अर्थ पण तेच होतो, एक तर हा किंवा तो, एक तर हा किंवा तो. आपण मोस्ट ऑफ the बोलण्या जाण्यामध्ये हा म्हणत आपण काय म्हणतो, हा एक तर यानं असेल नाही तर त्यानं असेल असं बोलतो. म्हणजे आपण तिथे एक निगेटिव्ह वर्ड टाकतो नाही तर, पण त्याचं स्ट्रक्चर पण हाच आहे. आपण जरी मराठीमध्ये आपण बोलत असताना कोणत्याही अर्थाने बोललो तरी इंग्लिशमध्ये हाच स्ट्रक्चर आहे. फरक एवढाच की ते आपण बोलतो ते आपली मराठी जी आहे ते प्युअर मराठी नाही नसल्यामुळे आपण ते नाही तर म्हणतो. म्हणजे याचा अर्थ हाच होतो. जसं की आता for example, either Ram or Shyam has done this mistake, म्हणजे एक तर रामने चूक केली असेल किंवा नाही, एक तर रामने चूक केली किंवा श्यामने, एक तर रामने चूक केली किंवा श्यामने, असं प्युअर मराठीमध्ये बोललं जातं. आपण ह्याच वाक्याला आपण आपल्या भाषेत कसं बोलतो माहिती आहे का, either Ram or Shyam has done this mistake, म्हणजेच एक तर रामनं मिस्टेक, म्हणजे एक तर राम चुकीचा असेल नाहीतर श्याम असे बोलतो, एक तर राम चुकीचा असेल नाहीतर श्याम चुकीचा असेल असे म्हणून बोलतो कधी कधी. म्हणजे आपल्या बोलण्याची टोनी वेगळी वेगळी आहे पण स्ट्रक्चर हाच आहे. फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करायचा का ऍक्च्युली हा का करतो आणि आपण कसे बोलतो आणि तो कसं बोलत आहे, बस. Either or, आयदर हा सर्वात आधी लावला जाते, म्हणजे either or लावायचं, either or use करण्याचं स्ट्रक्चर बघा, मी लिहिलं नाही पण सांगत आहे, म्हणून व्हिडिओ पूर्णपर्यंत शेवटपर्यंत बघत चला सर्वच व्हिडिओ माझे. आणि चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन चूज करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि माझा व्हिडिओ जर का तुम्ही शेवटपर्यंत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिलं तर खरंच नक्कीच तुम्ही इंग्लिश बोलायला शिकाल. जर का काही व्हिडिओ तुमचे अपुरे राहिले असेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता आणि ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Either or, either हा वाक्याच्या सेंटेन्सच्या सुरुवातीला लावला जाते. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर सब्जेक्ट असो, म्हणजे एखादी पर्सन असो किंवा एखादी थिंग असो, गोष्टी असो किंवा वस्तू असो किंवा वर्ब असो, काही पण गोष्टी आपण त्या दोन्ही गोष्टी एकाच जातीच्या आहेत, त्या दोघांची कम्पेअर चालू आहे. म्हणजे जसं राम राम म्हणजे दोन पर्सन आहे, राम श्याम दोन पर्सन आहे, गो कम दोन वर्ब आहेत, एकाच जातीचे पाहिजे. गो गो म्हणजे एकच जात आहे ती म्हणजे वर्ब, राम श्याम एकच जात आहे म्हणजे पर्सन किंवा सब्जेक्ट किंवा नाव, you I पर्सनच आहे. म्हणजे कम्पेअर करत असताना दोघं जण एकाच जातीचे पाहिजे आणि ते जे दोघं एका जातीचे आहेत त्या दोघांच्या बीचमध्ये ऑर लावला जाते. जसे राम श्यामच्या मधात ऑर लावला, आधी राम ली नाहीतर श्याम ली काही फरक पडत नाही. राम और श्यामन किंवा श्याम और रामन काय फरक पडणार नाही. पण सांगा आपण बोलतो त्या पद्धतीनं करायचं. एखादं म्हणजे फॉर एक्झाम्पल पेपरनं जर काय क्वेश्चन विचारला, ह्या मराठीला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून द्या किंवा या इंग्लिशला मराठीत ट्रान्सलेट करून द्या, त्यावेळेस व्यवस्थित करायचं. मराठीमध्ये जो शब्द आधी आहे तोच शब्द लावायचा, शेवटी नाही लावायचा, तिथं सेंटेन्स चुकू शकते वाटलं. बोलण्या चालण्यामध्ये काही फरक पडत नाही. बघा आता, either Ram or Shyam has done this mistake. एक गोष्ट सांगायची राहिली अजून. आयदर वाक्याच्या सुरुवातीला लावतात, त्याच्यानंतर जो सब्जेक्ट असेल, एकाच जातीच्या दोन गोष्टी असेल, त्या दोन गोष्टीच्या मधामध्ये ऑर लावला जाते. त्याच्यानंतर जो टेन्स आहे त्याच्यानंतरची गोष्ट बघा, त्याच्यानंतर जो टेन्स आहे त्या टेन्सनुसार तो वाक्य बनेल. तो future past, present, future past जो पण काय आहे त्याच्यानुसारच समोरचा वाचलेले जे आहेत शब्द ते ट्रान्सलेट होईल. आणखी एक महत्वाची गोष्ट, राम श्याम तो वाक्य नाही, आपण you and I बघा, you and I, I and you होत नाही, you and I म्हटले जाते, I you म्हणत नाही, मोस्ट ऑफ वापरतात पण नाही, you and आयच म्हणायचं. बघा you and I दोन सब्जेक्ट आहे, या दोन सब्जेक्ट नंतर आपण प्रेझेंट टेन्स वापरला आहे. प्रेझेंट टेन्स बघा ॲम वापरला, यू सोबत आर लागते, आय सोबत एम लागते. मग याने यू सोबत एम का आर का नाही घेतला, आय सोबतच का बरं घेतलं? कारण की इथं जे दोन पर्सन असले किंवा दोन गोष्टी वस्तू जे काय आहे ते दोन असले, त्याच्यानंतर जो टेन्स आपल्याला वापरायचा आहे त्या टेन्स मध्ये जो पण कोणता ऑक्झिलरी वर्ब आहे तो ऑक्झिलरी वर्ब जो ऑर नंतर जो सब्जेक्ट आला ना, किंवा जो सब्जेक्ट आला ना, त्या सब्जेक्टला जो ऑक्झिलरी वर्ब सूट होते किंवा यूज करतो आपण डेली बोलण्यामध्ये, तोच ऑक्झिलरी वर्ब वापरला जातो. यू सोबत आपण आर वापरतो नेहमी, पण ऑर नंतर आय आहे तर आय सोबत एम वापरलं जाते म्हणून एम लिहिला. राम अँड श्याम, राम आणि श्याम दोघाला पण हॅजच वापरले जाते, पण शेवटी इथं तो कॉन्सेप्ट न लावता श्याम याला हॅज लागते म्हणून इथं हॅज लागण्यात आलेला.
एवढा याचा स्ट्रक्चर आहे. या पद्धतीचं either...or आहे. माझी स्पीड झाली असेल किंवा माझं समजलं नसेल तर व्हिडिओ मागं जाऊन रिटर्न करून पुन्हा बघा. ट्राय करा. काही समस्या असल्यास कमेंट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्स खालीच असतो तुमच्यासाठी, भरा ना द्यायला असं. सॉरी फॉर that. मी कुठे गेलो? समजलं स्ट्रक्चर? आधी आयदर लावायचा नाही. याचा प्रोनाऊन्सिएशन बघा, कोणी याला इदर म्हणतात, कोणी याला आयदर म्हणतात. जसं तुम्हाला वाटते तसं म्हणू शकता. इदरही म्हणतात, आयदरही म्हणतात. मला आयदरची सवय आहे, इदरही म्हणतात का. आयदर राम ऑर श्याम, त्याच्यानंतर जो टेन्स आहे तो, त्या टेन्समधला जो ऑक्झिलरी वर्ब आहे तो ऑक्झिलरी वर्ब ऑर नंतर जो सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टनुसार लागेल. बस एवढं याचं स्ट्रक्चर आहे. आता एक्झाम्पल बघूया. Either Ram or Shyam has done this mistake. एकतर रामाने चूक केली किंवा श्यामने. एकतर रामने चूक केली किंवा श्यामने, किंवा आपण असे म्हणू शकतो एकतर रामने चूक केली किंवा श्यामने चूक केली, किंवा रामाने चूक केली किंवा रामने चूक केली नाही श्यामने केली. ह्या पद्धतीचा either...or यूज केले जाते. Next example, either you or I am wrong. Either you or I am wrong म्हणजे एकतर तू चूक आहे किंवा मी, एकतर तू चूक आहे किंवा मी, एकतर तू चूक आहेस किंवा मी. ठीक आहे. आपण असं म्हणतो एकतर तू चूक आहेस नाहीतर मी, एकतर तू चूक आहेस नाहीतर मी, असं म्हणतो. Either I or my friends will go there. Either I or my friends will go there. एकतर मी तेथे जाईल नाहीतर माझे मित्र, किंवा एकतर मी तेथे जाईल नाहीतर माझे मित्र जाईल. दोनपैकी आमच्या दोघांपैकी कोणी एकच जाईल. इथे पण तसं either you or I am wrong. एकतर तू चुकीचा आहेस नाहीतर मी, म्हणजे दोघांपैकी एकच जण चुकीचा आहे. हे काय म्हटलं होतं आधीच, एका जातीचे दोन गोष्टी ज्या आहेत त्या दोन गोष्टीच्या एकाच जातीचे पाहिजे, त्या दोन गोष्टीमध्ये कम्पेअर करत असताना म्हणजे त्या दोघांची तुलना करण्यासाठी either...orचा वापर केला जाते. या पद्धतीचा either...orचा वापर इंग्लिश लँग्वेजमध्ये केला जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन चूज करा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि कुछ काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. नमस्कार.